मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. हनीमूनला गेलेल्या अर्जुन सायलीचा माथेरानमध्ये पाठलाग करून आता प्रिया त्या दोघांच्याही ज्यूसमध्ये दारू मिक्स करते. सायली अर्जुनला नशा चढल्यानंतर पुढे काय होणार ते आजच्या ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कल्पनाने सायली आणि अर्जुनला बळजबरीने हनीमूनला पाठवलेलं असतं. सायली अर्जुनसाठी तिने माथेरानचं हनीमून पॅकेजसुद्धा बुक केलेलं असतं. त्यामुळे सायली आणि अर्जुनचा नाईलाज होतो. आता दोघेही हनीमूनला जाण्याचा व तिथे जाऊन मस्त एन्जॉय करण्याचा निर्णय घेतात. तर इकडे प्रिया आणि अस्मिताचा मात्र खूप जळफळाट होत असतो. तेव्हा दोघीही रूप बदलून अर्जुन सायलीचा पाठलाग करत त्यांच्या मागे माथेरानला जातात. तेव्हा आता अर्जुन सायली एका हॉटेलवर थांबलेले असतात. तेव्हा अस्मिता प्रियाला विचारते की यांच्या लग्नाचं सत्य काय आहे, एका वर्षात नक्की काय होणार आहे हे आपल्याला कसं कळणार. त्याच वेळेला प्रियाचं लक्ष दारूच्या बाटलीकडे जातं. ती म्हणते, आता ही दारू पोटात गेल्यानंतर सर्व सत्य आपोआपच अर्जुन आणि सायलीच्या तोंडून बाहेर पडेल. तू अजिबात काळजी करू नकोस. आता बघ कसा तमाशा होतो ते. तर इकडे सायली वॉशरूमला जाते. तेव्हा प्रिया गुपचूप सायली अर्जुनची जी ज्यूसची ऑर्डर असते त्यामध्ये दारू मिक्स करते आणि गुपचूप तेथून पळ काढत असते. त्याच वेळेला समोरून सायली येते. तेव्हा प्रिया सायलीला जाऊन धडकते आणि मोठ्यानेच ओरडत म्हणते, अगं कधीतरी समोर पाहून चालत जा. तेव्हाच आता प्रियाच्या लक्षात येतं की आपण तर ओरिजिनल आवाजात बोलून गेलो, आता आपलं काही खरं नाही, ही सायली मला ओळखणार. म्हणून प्रिया घाबरते आणि लगेच स्वतःचं तोंड लपवते व सायलीला वेड्यात काढत गाणे गात बल्ले बल्ले करत तेथून निघून जाते. तेव्हा आता सायली विचार करते की या शेटजीचा आवाज प्रियासारखा का वाटत होता. तेव्हा प्रिया सर्व चोरून पाहत असते. त्याच वेळेला सायलीला कल्पनाचा फोन येतो. ती सायलीला विचारते की तिकडे सगळं ठीक तर आहे ना? सायली म्हणते, हो आई, आम्ही आत्ताच पोहोचलो आणि इथे नाश्ता करत आहोत. तेव्हा कल्पना खूपच खुश होते. तर सायली कल्पनाला विचारते की आम्ही निघालो तेव्हा प्रिया आपल्या घरी आली होती ना, मग आता ती कुठे आहे? त्यावर कल्पना सांगते की तुम्ही बाहेर पडल्यानंतर ती पण लगेच निघून गेली. तेव्हा सायली विचारते, आणि अस्मिताताई त्या कुठे आहेत? कल्पना सांगते, ती सुद्धा प्रियासोबत बाहेर गेली. आणि काय झालं, तू असं का विचारतेस, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सायली म्हणते की मला असं वाटतं मी आत्ता दोन मिनिटापूर्वी प्रियाचा आवाज ऐकला. कल्पना विचारते, हे कसं शक्य आहे, प्रिया तिथे कशी येईल? सायली म्हणते, कदाचित माझाच गैरसमज झाला असेल.
कल्पना म्हणते ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या म्हणून कल्पना लगेच फोन ठेवते. तर तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि विचारतो, मिस सायली, अहो तुम्ही कसला विचार करताय, तिकडे नाश्ता तुमची वाट पाहतोय. त्यावर सायली म्हणते, अर्जुन सर, मला असं वाटतं की मी काही मिनिटांपूर्वी प्रियाला इथे पाहिलं. अर्जुन म्हणतो, काय मिस सायली, तुम्ही पण कुणाचं नाव घेतलं, माझा मूड खराब केलात. तिला कसं माहिती असेल आपण कुठे आलो ते, कारण हे ठिकाण आईने आणि आपण सिक्रेट ठेवलं आहे. चला नाश्ता करून घ्या. तर दुसरीकडे मूर्ख प्रिया अर्जुन आणि सायलीचा जो टेबल असतो त्या टेबलखाली सेलोटेप लावून रेकॉर्डर चालू ठेवून तिचा मोबाईल टेबलखाली चिटकवून ठेवते. त्याच वेळेला अर्जुन सायली समोरून येतात. त्यांना पाहून प्रिया खूपच घाबरते. आता काय करावं तिला सुचत नसतं. तेवढ्यात एक वेटर ऑर्डर घेऊन तिथे येत असतो. तेव्हा प्रिया मुद्दाम त्या वेटरच्या पायावर खुर्ची लोटून देते. तेव्हा तो वेटर खाली पडतो. तर अर्जुन सायली त्याला उठवत असतात. त्याच वेळेला संधी साधत प्रिया तेथून पळ काढते आणि अस्मिताला सांगते की मी अर्जुन आणि सायलीच्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केली आणि त्यांच्या टेबलखाली माझा फोन ठेवून त्याचं ब्लूटूथ इथे कनेक्ट केलं आहे. आता या स्पीकरच्या मदतीने आपण त्यांचे सगळे बोलणे ऐकू शकतो. तेव्हा ते ऐकून अस्मिता खूपच खुश होते. तर इकडे अर्जुन सायली दोघे पण ते ज्यूस पित असतात. ते पाहून प्रिया म्हणते, आता चढणार नशा आणि बाहेर येणार त्यांच्या लग्नाचं सर्व राज. तर दुसरीकडे अर्जुन सायली दोघांनाही दारूची नशा चढलेली असते. दोघे पण वेगळंच काहीतरी विचित्र बोलत असतात. सायली म्हणत असते की मला आकडू लोक ना अजिबात आवडत नाही. अर्जुन विचारतो, हो का, माझ्यासारखे लोक ना, पण मी तुझा नवरा आहे, मी तुला किती वेळा वाचवलं आणि आता तर मधुभाऊंना पण लवकरच मी जेलमधून बाहेरसुद्धा काढणार आहे. त्यावर सायली म्हणते, मग काय, हे सगळं करून तुम्ही काय माझ्यावर उपकार केलेत का? त्या बदल्यात मी किती मोठी किंमत मोजली आहे. अर्जुन विचारतो, कसली किंमत, मी तर फी पण सोडून दिली आहे. तर इकडे प्रिया अस्मिता ब्लूटूथवर सायली आणि अर्जुनचं सर्व बोलणं कान टवकारून ऐकत असतात. त्याच वेळेला आता सायलीचा धक्का लागून पाण्याचा ग्लास खाली सांडतो आणि ते पाणी प्रियाने टेबलखाली चिटकवलेल्या मोबाईलवर जाऊन पडतं आणि प्रियाचा मोबाईल बंद पडतो. त्यामुळे आता इकडे प्रिया आणि अस्मिताला त्या स्पीकरमधून सायली अर्जुनचा आवाज येणं बंद होतं. तर दुसरीकडे सायली म्हणत असते की त्या बदल्यात मी तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं एका वर्षासाठी. अर्जुन म्हणतो, हो, माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नव्हता, कारण पूर्णाजी माझं लग्न त्या प्रियासोबत लावून देणार होती आणि जेव्हा जेव्हा मी त्या प्रियाला समोर बघतो ना तेव्हा तेव्हा माझं डोकं खूप दुखतं, अचानक माझा संताप होतो.
तर इकडे प्रिया खूप वैतागते, कारण तिला काही एक ऐकू येत नसतं. तिचा प्लॅन सायली अर्जुनला दारू पाजूनही पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. तर इकडे अर्जुन सायलीला म्हणतो की तू पण माझी मैत्रीण आहेस ना, पण तुला पाहिल्यानंतर मला खूप छान वाटतं, सारखं तुझ्याकडे पाहावंसं वाटतं. त्यावर सायली धक्क्यानेच विचारते, अर्जुन सर तुम्ही कधी माझ्याशी मैत्री केलीत? त्यावर अर्जुन म्हणतो, मग आत्ता करूयात ना, व लगेच हात पुढे करतो. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे, लग्न तर आपण फक्त एका वर्षासाठी केलं, परंतु फ्रेंडशिप मात्र फॉरेवर करूयात. तर अर्जुन म्हणतो, प्रॉमिस. तेव्हा सायली म्हणते, पिंकी प्रॉमिस. आणि दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात देतात, फ्रेंडशिप करतात. तेव्हा अर्जुनला तन्वीचे आणि त्याचे लहानपणीचे क्षण आठवतात, तेव्हा त्याचे डोळे अश्रूंनी भरून येतात. सायली अर्जुन दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. त्यानंतर दोघेही तेथून जाण्यासाठी निघतात. गंमत करत असतात, कारण दोघांनाही खूप नशा चढलेली असते. इकडे प्रिया मात्र खूप वैतागलेली असते. त्यानंतर ती अर्जुन सायलीच्या जवळ येते आणि मुद्दामच त्यांना नशेत वेगवेगळे प्रश्न विचारत असते की तुमच्या लग्नाला किती दिवस झाले, तुम्ही पहिल्यांदा कुठे भेटला होतात, तुमचं लग्न कुठे झालं. तेव्हा अर्जुन नशेतच सांगतो की आमचं लग्न मंदिरात झालं, आम्ही पहिल्यांदा ना रोडवर भेटलो. तेव्हा प्रिया विचारते, तुमच्यात प्रेम कसं झालं? तेव्हा सायली बोलून जाते की माझ्यासाठी प्रेम म्हणजे फक्त माझे मधुभाऊ आहेत, मधुभाऊंसाठी तर आम्ही हा ड्रामा करत आहोत. तेव्हा ते ऐकून प्रियाला मोठा धक्काच बसतो. ती सायलीला विचारते, कसला ड्रामा करत आहात? सायली सांगते की त्यांच्यापासून दूर राहून सुद्धा खुश राहण्याचा ड्रामा, त्यांच्यासमोर खोटं खोटं हसण्याचा ड्रामा. तर प्रिया मनातच म्हणते की आता यांना नशा चढली आहे ना, मी तर डिरेक्टली पॉईंटवरच येते. म्हणून प्रिया सायली अर्जुनला विचारत असते की मला असं वाटतं तुम्ही घरच्यांपासून काहीतरी लपवत आहात, तुमचं हे लग्न खोटं आहे, खरं नाही. तेव्हा मात्र नशेमुळे अर्जुन आणि सायली त्या प्रश्नाचं उत्तर न देता झोपी जातात. तर प्रियाचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप होतो. मित्रांनो, आजचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.